Gadchiroli पोलीस दलाचे सी सिक्स्टी कमांडो आणि माओवादी यांच्यामध्ये चकमक झाली आहे. भामरागड तालुक्याला लागून असलेल्या या ठिकाणी आता ही चकमक झाल्याचं समजतंय. Gadchiroli मध्ये सी सिक्स्टी कमांडो आणि माओवादी यांच्यामध्ये चकमक झाली आहे. भामरागड तालुक्याला अगदी लागून असलेल्या छत्तीसगडच्या अबुजमाडच्या जंगलामध्ये हे गोळीबार झालेला आहे. सी सिक्स्टी जवानांच्या ऑपरेशनमध्ये माओवाद्यांनी हा गोळीबार केलाय. जवानांकडून सुद्धा प्रत्युत्तर दिलं जातंय. जोरदार चकमक सुरू आहे. आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी आशिष अग्रवाल सध्या आपल्याशी जोडले गेलेत. आशिष, अजूनही गोळीबार सुरू आहे का? सी सिक्स्टी जवानांनी कसं उत्तर माओवाद्यांना दिलंय?
रिद्धी, आज सी सिक्स्टीचे जवान आहेत ते नक्षल विरोधी अभियान राबवत असताना भामरागड तालुक्यातील छत्तीसगड लगत असलेला अबुजमाडचा जो जंगल आहे, एक घनदाट जंगल आहे आणि तिथं काही माओवादी दडून बसले असल्याची माहिती सुद्धा प्राप्त झालेली होती. त्याच अनुषंगाने सी सिक्स्टी दलाचे जवान जे आहेत ते नक्षल विरोधी अभियान राबवत असताना नक्षलांतर्फे जे आहे ते गोळीबार करण्यात आला आणि प्रत्युत्तर म्हणून सी सिक्स्टीच्या जवानांनी सुद्धा गोळीबार केला. जंगलाचा फायदा घेत नक्षली जे आहे ते पसार झालेले आहेत. सध्या गोळीबार थांबलेला आहे आणि मुख्य म्हणजे छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यातील कर्रेगुट्टा येथे अठरा दिवस सतत जे आहे ते नक्षल विरोधी अभियान जे आहे ते राबवण्यात आलेला होता. त्यामध्ये तीन राज्यांचा समावेश होता, महाराष्ट्र, तेलंगणा आणि छत्तीसगड.
हम्म, हम्म.
तो सुद्धा आता थांबवण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच एक महाराष्ट्राची जी सीमा आहे तिथं सुद्धा एक पोलीस बंदोबस्त चोख करण्यात आलेला आहे. म्हणून आता ठिकठिकाणी जे छत्तीसगडचे बॉर्डर आहेत आणि तेलंगणाचे जे सीमा आहेत त्या ठिकाणी आता नक्षल विरोधी अभियान जे आहे ते वाढवण्यात आलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आज जी आहे ते ही चकमक झाली असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे.
हम्म. हम्म.
रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी आशिष.